माझ्या भावाच्या लग्नाला सर्वांनी यायचा.
एकोणीस वीस एकवीस तारखेला
नुसता राडा झाला पाहिजे.
हा
तेच मोरला तरी चालेल.
पण माज नाही मोडला पाहिजे कोणचा माणसं असं नाही चुत्या बनवायचा रे. एक घंटा आला चुत्या बनवतोय तुम्हाला.
हे बघ.
हा गाईस, बंटी आले पत्रिका घेऊन. मग सॅमी आला, बंटी आला ना, बंटीसाठी कलिंगड आणलंय. हे की बंटी पत्रिका आणले म्हणून याला कलिंगड देतोय मी. बंटी घरी जाताना द्यायला लागतं आमचं.
अरे
काय केली नव्या नव्या
या हळदीच्या
पैसे घे पाणी मध्ये सोक लागल्यावरती सोक लागलं नाही ना.
हळदीच्या दिवशी मिक्स करायला का?
अरे याने पण गर्लफ्रेंडचं नाव काढलं ना. अरे शपथ, खतरनाक. अजून कलर द्यायचे ना.
अजून बाकी अजून.
कमल.
अरे
वा, खतरनाक वाटतोय. किती हजार?
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझ्या गाडीला पंधरा हजार रुपये खर्च आलाय. सर्व्हिसिंग सर्व्हिसिंगचे सात हजार रुपये आणि गाडी पडली तर तिचा पाच हजार रुपये खर्च. तर इन्शुरन्स करायला आलो आहे. आता शोरूमला आलेलो आहे. कालच टॅटो काढून आलो ना, असा खर्च होतो मित्रांनो. जेवढा पैसा कमवतो त्याच्यावरून डबल जातोय. तर आता गाडी टाकली सर्व्हिसिंगला आणि मग इन्शुरन्स पण आपण रिन्यू करू. आणि टॅटो असा दुखतोय ना गाईस, काय सांगू. चला गाई, गाडी आपण सर्व्हिसिंगला टाकू, मग डायरेक्ट घरी जाऊ. तर चला चला, जस्ट घरी आलोय ना. गीता गीता हवट हे आता इथं आले, हिला मी टॅटो होतो बाकी म्हणजे अजून
डलते ना रे गावठी. अजून किती बाकी आहे? तीन दिवस झाले ना.
अजून जायचो ऑफिस. आता हे एवढं काढले बघ.
अरे याने पण गर्लफ्रेंडचं नाव काढलं ना.
हे बघ.
अरे शपथ, खतरनाक. अजून कलर द्यायचे ना.
अजून बाकी अजून.
कमल.
अरे
वा, खतरनाक वाटतोय.
हे बघ.
किती हजार?
हं?
ते किती हजार बोला, दहा हजार पर्यंत असलं असं वाटतंय.
पन्नास हजार. हजार ते फुकट.
हो, प्रमोशन.
प्रमोशन प्रमोशन.
अरे मग आम्हाला पण ना प्रमोशनला.
नाही नाही, इथं फेमस लागतो माणूस.
हे फेम, आम्ही पण फेमस आहे. हे आम्हाला पण नेलं टॅटू काढायला.
कलर बाकी आहे. लय दुखतंय ग पण.
आम्हाला डायरेक्ट सुई
सर मला फ्रेश जेवायला दे, मग चाललो मी आता बाहेर जरा. काही जस्ट घरी आलो बघा, दहा वाजता घरी आलोय. दोन दिवस मी आता मित्राकडे चाललो आता फिरायला.
ना मग डायरेक्ट सुई आतमध्ये जाते.
आता आलो पार्टीला. काही
इंजेक्शनला एवढं दुखतंय तर हे काय.
कसा वाटला असा रिएक्शन?
मस्त वाटलं अजून कलर.
डोका डोक्यात घातला तू मग आपण ते डोक्यात
Thumbnail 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 thumbnail.
ऐकला.
नीट ए नीट नीट थंबनेल, नीट थंबनेल थंबनेल.
ए असा डोक्याला असा.
चल ऍक्टिंग मध्ये चला, काहीच फ्रेश होत आता ठेव.
हे नका रे, पॅकअप पॅकअप.
किती फॉर्मला बोलते, चिकन केले बोलते आज.
हा, मग तुमच्यासाठी मला शनिवार आहे.
तिकडे भेटत असेल ना खायला इथे?
हो, तिकडे खात नाही ना, पापलेट खातो आम्ही. तुम्ही चिकन खाता गरीबासारखा, तिकडे सुरमई पापलेट खातो.
पापलेट का? इथे यायला कसं वाटतं तुला इकडे कल्याणला येऊन?
हा, मस्त वाटतंय, भारी.
कल्याणला कसं वाटतंय? भारी का? गाई आता सॅमी येतोय, सॅमीची वाट बघतोय. सॅमीच्या भावाचा लग्न आहे, तर त्याची पत्रिका घेऊन येतोय सॅमी. त्याची वाट बघून थकलो इथं, अर्धा एक घंटा आला, कधीपासून येतो जे, तर आता येतोय तो, त्याची वाट बघतोय. तर तो आल्यावर तुम्हाला दाखवतो मी. ला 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 आयला काला काचा केला रे पूर्ण गोरा झाले शेठ.
Hi guys, hi guys, hi guys.
हाय गाई
पोटान दुखतं आगायला.
आगाला आले बाहेर ये आधी. एक घंटा थांबवले मला कधीपासून, आयला तर वैतागलो. गाईज एक घंटा थांबून ठेवले हे माहितीये का? बोलतो पाच मिनिटं येतो, पाच मिनिटं येतो. तर सॅमीची पत्रिका घेऊ आपण आणि मग जाऊ घरी. काय मला पण गाडी घ्यायला जायची सर्व्हिसिंगला. तर चला आता पत्रिका बित्रिका घेऊ मस्त. काय बोलतो सॅमी, माणसं असं नाही चुत्या बनवायचं रे. एक घंटा आला चुत्या बनवतोय तुम्हाला.
हे बघ, पहिले गेलो महेश दादाची इथे सीन, त्याच्यानंतर गेलो राहुल दाची इथे सीन, त्याच्यानंतर गेलो इथे मिन्नार भाईची इथे सीन.
हा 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 आता किती बाकी आहेत अजून? रास आहेत का?
झालं आता
हळदी का राडा होणार वाटतंय.
चार भाई लोकांना दिलं आपले आलेला राडा.
अजून किती बाकी आहेत?
अजून तुझी गँग गेली ती आलंय भाई.
मग आपली पोरं वेगळी आहेत.
तुझी एंट्री म्हणजे लाखाने.
मग बाबा शेड गोरा पडला का? सनस्क्रीन लावतोय शेड एसी मध्ये बसून.
असतं भाई, आम्ही तो पोरी पोरीचे वर पोरीचे वरचा लाजते तो.
काही बघा पत्रिका आलेली आहे सॅमीची आता. हा का त्या आईला मजा आहे रे.
तुम्ही पण तिकडे गाडी थांबवायची ना.
अरे मला वाटतं तू इथं अशी जा ना माझ्यासाठी जा आता.
आता परत असं टर्न मारायला लागेल म्हणा. हा.
गाईज एक घंट्याने मला वैताग दिल्या उलट एक घंटा.
म्हणजे याने तरी म्हणा, याने बरं आता चांगला राहू काय बोलतात
याने हे बघ, याने मला एक घंटा थांबवला, याला बरं तू पण फिरून ये आता.
ही बाई, ही घ्यायची आपल्याला.
ही ना बाबा हा माझ्या माझ्या आराम पाहिजे हप्ते भरू दे पहिले.
हा, ब्लॉग मध्ये दाखव, जेव्हा येईल तेव्हा बी दाखव का येली म्हणून का.
हे काय आकाश
काहीच माझ्या भावाच्या लग्नाला सर्वांनी यायचा,
एकोणीस वीस एकवीस तारखेला.
नुसता राडा झाला पाहिजे.
हा
तेच मोरला तरी चालेल.
पण माज नाही मोडला पाहिजे कोणचा. हे माझे गाईज बंटी आले पत्रिका घेऊन. मग सॅमी आला, बंटी आला ना, बंटीसाठी कलिंगड आणलाय. हे की बंटी पत्रिका आणले म्हणून याला कलिंगड देतोय मी.
अरे मी आणलंय ओटीचं सामान.
गाई बंटी कशी पत्रिका वाटतं माहितीये काय? बघा एक कली एक कलिंगड आणि एक पत्रिका. <laughs> ये आई ये आई ये ये आई.
अंगावर वजन नाही पण असा वजन झाला पाहिजे ना.
<laughs> काही सॅमी पण भेटला, बंटी भेटला, टेन्शन फ्री. पत्रिका द्यायला आता बंटी पण बंटी तीस तारीख ना ते येऊ ना, शंभर टक्के शंभर टक्के <laughs> शंभर.
टेन्शन फ्री नाही यायचं आहे तेव्हा टेन्शन फ्री आला योच कलिंगड डोक्यात टाकतो.
हा आई पत्रिका आणि कलिंगड सोबत द्यायचा.
आई बैलगाडी बाहेर उभी आहे ना.
बैलगाडी घेऊन आलाय.
आईला तर
धंदा नव्हता रोज बोला एक एक काम विकतो लय होती.
<laughs> सगळे पोरं आहेत का इथं?
हा, लय पोरं आहेत. शंभर तर होतील लय.
गाई तुला घरी आलो जस्ट नाही, याई माझा प्रँक केला गाई. मला तर तुला पोरगी भेटायला आले. जेव्हा पोरगी बा कुठली पोरगी आले भेटायला मला.
अरे नाही, आलती ती साडी घेऊन पळाली.
पळाली का ती?
पोरगी बोला तर धावत येईल ना.
नाही रे, धावत नाही.
तू साडेसहा मिनिटं लावले, पाच मिनिटं सांगितलं तुला.
यो बंटी किती डेंजर असेल बघा. याच्या बहिणीची लग्नाची पत्रिका आहे नाही, याच्या पण इन्स्टा आयडी टाकली.
अरे नंबर नाही भेटला की ऍड्रेस टाकतील ना.
<laughs> म्हणजे बघा इथं मग मुलं फॉलो वाढवायचे काय?
शपथ, तुम्ही माझ्या स्टोरीला टाकत नाही, टाकली.
<laughs> काय डोकं आहे रे, काय डोकं आहे. काही शिवरात्री उद
तरी
गाय तीन हजार तीन हजार मधून हजार तरी करा रे, करा. युट्यूबचे सबस्क्राईब तरी वाढवा. काय वाटते?
नाही नाही, सगळं बंद आहे सध्या.
काही शिवरात्री उद्या आहे ना, आज कलिंगड आणले आई.
अरे माझा ओटी भरायचा कार्यक्रम.
संगीता गोड आहे काय? मला अरे भुरा दिसतोय कलिंगड पण.
तर बघू दे. कुचडे. हे असं काही खोपला.
नाही तर मधला तसंच असतो.
आई पद्धतशीर कर रे, पद्धतशीर कर रे.
पद्धतशीर कर.
सिस्टम मध्ये कापणार आहे.
बंटी टोपी वाटू घ्यायची.
बंटीला टोपी ते ऊन लागत असेल पत्रिका वाटताना.
टोपी द्या.
व्यवस्थित कर.
अरे एका मध्ये काय गाजराचा हलवा टाकला.
काय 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 किती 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 आई?
गौराच्या मागे आता जर बोलला ना तर किती येतील?
किती येतील?
आम्ही भाव देत नाही त्या पोरीला.
वा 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 वा. यो यो लय गुणी पोरगा आहे ना.
अरे त्याचे डोळे किती आहे त्या कलिंगडवर?
म्हणते गे हॅपी शिवरात्री.
हॅपी शिवरात्री.
हा, आजच कर.
ओटीचं सामान मला दिलं.
गाई चला आता कलिंगड कलिंगड खाऊन घेऊ. बंटी पण आल्या आता इथं.
डाएट कर ना बंटी.
आई दे ना काय तुझ्या पोराला देत नाही तू.
डाएट कर बंटी.
काढून देऊ ना की अजून ते सांग ना, माझं करून देतो ना.
नाही, त्यांना नाही काय.
पुन्हा फिरायचं तुला.
सन्मान चिन्ह देतात ना.
कोण कोणाला देतोय?
दोघांना असं करू का?
हा.
भाई दोन्ही दिवस या का नक्की?
हो शंभर टक्के.
शंभर टक्के. आता तुझं पाच मिनिटात आलतच नाही का तू?
तसं लगेच धावत.
तसं धावत या बाबा.
गाईस तुम्ही पण एकोणीस वीस एकवीस तारखेला सर्वांनी या बंटीच्या बहिणीच्या लग्नाला.
हा फोटो काढू दे.
बंटी, घरी जाताना यायला लागतं आमच्या ते.
अरे
काय केली ते नल्या- नल्या.
या हळदीच्या-
पैसे घे पाणी मध्ये सोक लागले होते.
अरे हळदीच्या दिवशी मिक्स करायला का?
चोक लागलं नाही ना.
ए तेव्हा हळदीला चाकण्याला
सगळ्या लागते आम्हाला.
त्या कलिंगडने तर ए, घेतला का?
म्हणजे
हे मी आणला तुम्हाला.
रस्ता भूक लागली. Bye bye.
ए, चलो, बाय बाय.
चला चला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आणि मित्रांनो, कालच Tatto काढून आलो आहे ना, माझी तब्येत एकदम डाऊन झाले आणि हे बघा, थोडाच बाकी आहे अजून. गाडी पण टाकली सर्व्हिसिंगला, तो बोलला की सोमवार देतो गाडी. आणि उद्या महाशिवरात्री मित्रांनो, सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, आता लग्नाचा सीझन चालू झालेला आहे, तर आता जाम भारी भारी ब्लॉग येतील ना. आता आपण ब्लॉग एकदम मनावरती घेतले की एकदम डेली ब्लॉग काढायचे, कारण आता बस झाला, आलस बिलस करायचा नाही. आणि आपले आता एकसष्ट हजार सबस्क्रायबर होतील, तर लवकर एक लाख सबस्क्रायबर करायचे आणि सिल्वर प्ले बटन आपल्या घरी घेऊन यायचे. तर तुमचा असाच सपोर्ट असू द्या आणि असं प्रेम असू द्या. आणि जेवढे नवीन असतील तर Instagramला फॉलो नसेल केला तर लवकर जा Instagramला पण आपले एक लाख साठ हजार सबस्क्राय फॉलो होणार आहे, सबस्क्रायबरने फॉलो होणार आहे, तर लवकर लवकर जा तिकडे फॉलो करा. चला मित्रांनो, जर असे तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर सबस्क्राईब करा. आणि काहीच कमेंट तुम्ही करत नाही, कमेंट करून सांगा की कुठं कुठं जाऊ ब्लॉग बनवायला, कारण आपण सगळीकडे फिरणार आहे. तर जर तुमच्याकडे चांगली जागा असेल तर नक्की कमेंट करा. चला मित्रांनो, जर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.